कोड टू एनहान्स लर्निंगच्या बिगिनर वेब डेव्हलपमेंट व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण H T M L, C S S आणि JavaScript वापरून वेब डेव्हलपमेंट शिकणार आहोत. या सिरीजच्या शेवटी तुम्ही तुमचं स्वतःचं एक भन्नाट वेबसाईट तयार करू शकाल, ज्याचा वापर तुम्ही तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी करू शकता. माझं नाव अनिकेत बगाडे आहे आणि मी आज तुमचा मार्गदर्शक असणार आहे. आज आपण थीम टू मधील पुढचा धडा सुरू करणार आहोत, ज्याचे नाव आहे क्लिकिंग the buttons भाग चार. मागील व्हिडिओमध्ये आपण शिकलो की वेगवेगळ्या बटनांवर क्लिक केल्यावर वेगवेगळे कंटेंट कसं दाखवायचे. आज आपण हे अजून चांगल्या पद्धतीने करणार आहोत. एक JavaScript function वापरून हे स्मार्ट पद्धतीने करणार आहोत. तर चला सुरू करूया. आज आपण नेमकं काय करणार आहोत, तर आपण आपल्या पेजवर अबाउट, मॅथ आणि सायन्स यासारख्या वेगवेगळ्या सेक्शन दाखवणार आणि लपवणार आहोत. पण आता आपण हे परत परत कोड न लिहिता फक्त एकच फंक्शन वापरून करणार आहोत. हे केल्याने आपला कोड अधिक स्वच्छ आणि सुंदर दिसेल. आपण अजून एक मजेशीर गोष्ट पण शिकणार आहोत, आपल्या बटनासाठी एक कस्टम कर्सर लावायचं. आज आपण हे समजून घेणार आहोत की एक बटन JavaScript function कसं चालू करू शकतं. हा कोड पहा, आपण बटन असं लिहिलं आहे. याचा अर्थ असा की जेव्हा आपण हे बटन क्लिक करू तेव्हा ते शो नावाचं फंक्शन कॉल करेल. मग स्क्रिप्ट टॅगमध्ये आपण ते फंक्शन खालीलप्रमाणे डिफाईन करू. सध्या ते रिकामं आहे, पण आपण नंतर त्यात कोड लिहू. JavaScriptमध्ये बटन फंक्शनशी कसं जोडायचं हे असं करता येतं. चला आता व्ही एस कोड उघडूया आणि हे सगळं एकत्र करून पाहूया. सर्वात आधी buttons dot H T M L नावाचं एक नवीन फाईल तयार करा. मग तो कोड कॉपी करून तिथे पेस्ट करा. फाईल सेव्ह करा आणि ब्राउझरमध्ये उघडा. आता बटन क्लिक करा. अजून काहीही होणार नाही, कारण फंक्शन रिकामं आहे. पण ॲक्शन नंतर टाकायचं असेल तर अशी तयारी करायची असते. तुम्हाला मागच्या धड्यात कर्सर स्टाईलबद्दल आठवतंय ना? आज आपण त्यापेक्षा जरा हटके काहीतरी करून पाहूया. तुम्ही तुमचं स्वतःचं इमेज आयकन वापरून कर्सर बदलू शकता. हे कसं करायचं ते पाहूया. कर्सर ही सी एस एस मधली एक प्रॉपर्टी आहे जी तुमच्या माऊस पॉइंटरचा प्रकार बदलते. इथे आपण कर्सरसाठी एक इमेज वापरतोय यू आर एल वापरून. ऑटो म्हणजे जर इमेज नीट लोड झाली नाही तर ब्राउझर डिफॉल्ट कर्सर वापरेल. आणि इमेजची साईज बत्तीस बाय बत्तीस पिक्सेल असली पाहिजे, म्हणजे ती व्यवस्थित दिसेल. चला हे आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये वापरून पाहूया.
आता व्ही एस कोड उघडूया. Girl dot P N G सारखी एखादी इमेज डाउनलोड करा किंवा तयार करा. ती इमेज तुमच्या एच टी एम एल फाईलच्या त्या फोल्डरमध्ये ठेवा. आता तुमच्या स्टाईल सेक्शनमध्ये खालीलप्रमाणे कोड लिहा. सर्वात आधी button, opening curly braces, cursor, colon, U R L girl dot P N G, comma, auto, semicolon and closing curly brace. आता फाईलला सेव्ह करा आणि ब्राउझरमध्ये उघडा. बटनावर माऊसने जा आणि तुम्ही तुमचा कस्टम कर्सर बघाल. छान वाटतंय ना? चला, आता एक सरावाचा वेळ आहे. तुमच्या व्हिडिओला इथेच थांबवा आणि स्वतः करून पहा. बटन क्लिक केल्यावर कर्सर कस्टम बनवण्यासाठी प्रोग्राम लिहा. वेगवेगळे इमेज फाईल्स वापरून बघा आणि त्याचा रिझल्ट कसा दिसतो ते पहा. तर आशा आहे की तुम्ही हे पूर्ण केलं असणार. चला, आता पुढच्या भागाकडे वळूया. कंटेंट दाखवण्यासाठी फंक्शन बनवायचं आहे. आता आपण एक स्मार्ट फंक्शन लिहिणार आहोत जो अबाउट, मॅथ आणि सायन्स या तिन्ही बटनांसाठी काम करेल. हा कोड पहा. डिव टॅगमध्ये class is equal to tab दिलंय आणि त्यामध्ये तीन बटन आहेत. प्रत्येक बटनामध्ये on click is equal to show आहे. म्हणजे हे सगळे बटन एकच फंक्शन कॉल करतात, फक्त वेगवेगळे I D पाठवतात. आता शो पेज नेम नावाचं फंक्शन लिहिलं आहे. हे फंक्शन दोन गोष्टी करतं. सर्वात आधी तिन्ही सेक्शन हाईड करतं, म्हणजे एकाच वेळी सगळं दिसणार नाही. मग पेज नेम म्हणून जे I D फंक्शनला दिलं आहे तेच सेक्शन दाखवतं. याचा अर्थ सगळं आधी लपवा आणि मग फक्त हवं तेच दाखवा. असं फंक्शन आपल्या कोडला स्वच्छ आणि सुंदर बनवतं. चला, आता हे सगळं व्ही एस कोडमध्ये करूया. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण index dot H T M L file बनवली होती. आता त्यामध्ये हा फंक्शन ॲड करूया, जेणेकरून बटन क्लिक केल्यावर योग्य कंटेंट पेजवर दिसेल. चला, स्क्रिप्ट टॅगमध्ये जाऊया आणि document dot get element by I D function वापरूया. सुरुवातीला आपण सब सायन्स सेक्शनसाठी कोड लिहिणार. त्यामध्ये स्टाईल ॲट्रिब्यूट वापरून डिस्प्ले प्रॉपर्टीला नन सेट करतो. मग आपण हाच कोड मॅथ सेक्शनसाठीही वापरतो, पण पुढील म्हणजे अबाउट सेक्शनसाठी आपल्याला डिस्प्ले प्रॉपर्टी ब्लॉक ठेवायची आहे, कारण आपल्याला हवं आहे की वेब पेज सुरू होताच सर्वप्रथम अबाउट सेक्शन दिसावा. म्हणून आपण document dot get element by I D वापरून अबाउट सेक्शनला display is equal to block असं सेट करतो.
आता चला आपण आपलं फंक्शन डिफाईन करूया. आपण एक फंक्शन लिहितोय, त्याचं नाव आहे शो आणि ब्रॅकेटमध्ये पॅरेंथेसिस आपण पेज नेम नावाचा पॅरामीटर पाठवणार आहोत. मग आपण हे कर्ली ब्रेसेस टाकतो. या कर्ली ब्रेसेसमध्ये आपल्याला परत document dot get element by I D वापरायचा आहे सबमॅथ सेक्शनसाठी आणि त्याचं डिस्प्ले नन करायचं आहे. मग आपण हाच कोड बाकीच्या सेक्शनसाठीही वापरणार आहोत, जसं की सबसायन्स आणि अबाउट, आणि सर्वांचं डिस्प्ले नन ठेवणार आहोत. शेवटी आपण document dot get element by I D page name लिहून त्याचं डिस्प्ले ब्लॉक करणार आहोत. यामुळे काय होणार, जेव्हा फंक्शन कॉल केला जाईल तेव्हा जे पेज नेम आपण आर्ग्युमेंटमध्ये दिला आहे तेच फक्त दिसणार. आपण मागील व्हिडिओमध्ये काय केलं होतं, प्रत्येक बटनामध्ये वेगवेगळा कोड लिहिला होता, ज्यामुळे कोड परत परत लिहावा लागत होता. म्हणून आता आपण ते सर्व जुने ऑन क्लिक कोड डिलीट करणार आहोत. सुरुवात करूया अबाउट बटनापासून, मग मॅथ बटन आणि नंतर सायन्स बटन. आता आपण प्रत्येक बटनाच्या ऑन क्लिक हँडलरमध्ये फक्त शो फंक्शन कॉल करूया आणि त्यामध्ये कोणता सेक्शन दाखवायचा आहे ते I D वापरून सांगूया. म्हणजे अबाउट बटनमध्ये शो अबाउट, मॅथ बटनमध्ये शो सबमॅथ आणि सायन्स बटनमध्ये शो सबसायन्स. चला आता ब्राउझरमध्ये जाऊया आणि हे कसं काम करते ते पाहूया. ब्राउझर उघडल्यावर आपल्याला अबाउट सेक्शन दिसतो आहे, म्हणजे सुरुवातीला फक्त अबाउट सेक्शनच दिसणार. जेव्हा आपण मॅथ बटन क्लिक करतो तेव्हा मॅथ सेक्शन दिसणार आणि जेव्हा सायन्स बटनवर क्लिक करणार तेव्हा फक्त सायन्स सेक्शनच दिसणार. आता तुमच्यासाठी एक मजेशीर प्रॅक्टिस टास्क आहे. तर मला असं हवे आहे की तुम्ही आता हा व्हिडिओ इथेच थांबवा आणि तुमची फाईल उघडा आणि फंक्शन वापरून बटन क्लिक केल्यावर कंटेंट बदलणारा कोड लिहा. चला तर मग सुरुवात करा. मला आशा आहे की तुम्ही हे पूर्ण केलं असणार. चला आता आपण आपल्या क्विज सेक्शनकडे वळूया. आपण आता या धड्याच्या शेवटी आलो आहोत. आतापर्यंत तुम्ही ही खालील प्रश्न सोडू शकता अशी तयारी झालीच आहे. तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, तुम्ही कोणता कोड वापराल जेव्हा बटन क्लिक केल्यावर cursor girl dot P N G नावाच्या पी एन जी फाईलमध्ये बदलला जाईल? Girl dot P N G ही file H T M L file सारख्याच फोल्डरमध्ये आहे. या प्रश्नासाठी चार कोड पर्याय आहेत आणि आता तुम्हाला बरोबर उत्तर शोधायला पाच सेकंद मिळतील. तुमचा वेळ सुरू झालाय.
मला आशा आहे की तुम्ही योग्य उत्तर शोधलं असेल. योग्य उत्तर आहे पर्याय अ. चला दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन. एका वेब पेजवर अबाउट आणि मॅथ नावाची दोन बटन आहे. शो नावाचं एक फंक्शन डिफाईन करायचं आहे. जेव्हा बटन क्लिक केलं जाईल तेव्हा ते बटनाशी संबंधित कंटेंट दाखवावं. आता खाली त्या फंक्शनसाठी चार कोड पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी योग्य कोड कोणता आहे? पुन्हा एकदा तुमच्याकडे पाच सेकंद आहेत योग्य उत्तर शोधण्यासाठी. तुमचा वेळ सुरू झाला आहे. मला आशा आहे तुम्ही उत्तर दिलं असेल. योग्य उत्तर आहे पर्याय ब. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. आज आपण काय काय शिकलो तर एका फंक्शनचा वापर करून वेगवेगळे कंटेंट कसं दाखवायचं आणि लपवायचं, कसं कस्टम इमेज वापरून माऊस कर्सर बदलायचा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी एक नवीन थीम घेऊन परत येऊ. तोपर्यंत मी अनिकेत कोड टू एनहान्स लर्निंगकडून आजचा निरोप घेतो. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या वेब डेव्हलपमेंटच्या धड्यामध्ये. धन्यवाद.